हा नमस्कार. मी श्री चंद्रकांत पांडुरंग कारंडे सर, शास्त्रीनगर मनपा लोपरा मराठी शाळेचा शाळा प्रमुख या नात्यानं काही शैक्षणिक कामाकरिता आमचे हे श्री प्रशांत दुंडाप्पा पाटील सर काही कामानिमित्त मला भेटायला आले, तर मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो. काही शैक्षणिक कामाची जर पूर्तता करायची असेल, कारण ते आपल्या 1-1.5 वर्षापूर्वी यातल्या शाळेमध्ये आपले कार्यरत होते. काही स्वाक्षऱ्या वगैरे काही महत्त्वाच्या कामासाठी त्यांचं येणं झालेलं आहे, तर त्यांना पूर्ण सहकार्य करेल. बरं सर.
नमस्कार. मी पूर्वी या शाळेतच होतो.
आणि मी आता तुमचं स्वागत करतो पुन्हा एकदा.
स्वागत तुम्ही केलेलं आहे सर.
हां. नाही, आज आला म्हणून स्वागत.
यासाठी तुम्ही खूप धन्यवाद आहे. मी धन्यवाद करतो.
आणि ऐका, आज आला म्हणून स्वागत आणि संभाव्य तुम्ही यावं म्हणून स्वागत.
हां. अरे, खूप खूप धन्यवाद सर. असंच प्रेम असू दे माझ्यावर.
नाही, तुमच्या निश्चित प्रेम.
ठीक आहे सर.
प्रशांत सर, तुम्ही RP म्हणून आपल्या BMCच्या कार्यक्षेत्रामध्ये खूप छान सहकार्य करता, कारण तयारी करून किंवा हजर जबाबीपणा हा ना तुमच्यामधला फार मोठा गुण आहे. हजर जबाबीपणा, आयत्या वेळेला तुम्हाला एखादा विषय दिला तर त्याची व्यवस्थितपणे मांडणी कशी करायची, सादरीकरण कसं करायचं, खूप चांगलं आहे. आणि माझ्या तुम्हाला पुढील कार्यासाठी आणि उज्ज्वल आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
खूप धन्यवाद सर.